आपण गणपती बाप्पांबद्दल एक अशी कथा ऐकणार आहोत जी कथा भक्ती आणि तपश्चर्या याचे उत्तम उदाहरण आहे. जो ही ब्रह्मवैवर्त पुराणातील गणपती खंडातील कथा दत्तचित्त होऊन ऐकतो त्याला राजसूय यज्ञ केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते, असा थेट उल्लेख ब्रह्मवैवर्त पुराणात आपल्याला दिसून येतो. तर कथा अशी की ब्रह्मकल्पात एक परम गूढ आणि मनोहर अशी घटना घडली. ती म्हणजे एकदा तुळशी देवी नारायण परायणात मग्न होऊन तीर्थयात्रा करीत होत्या. एके दिवशी प्रवासात त्यांना गंगा नदीच्या तीरावर तरुण, अतिशय सुंदर, निर्मळ, सर्वांगावर चंदनाचा लेप लावून पिवळ्या पितांबरात तप करत बसलेले श्री गणेश दिसले. त्यांची सुंदरता पाहून मन स्थिर राहू शकत नव्हते. ते मूर्तीपूजेमध्ये श्रेष्ठ आणि योगींद्रांच्या गुरूंचे गुरु असे ध्यानस्थ बसलेले श्री गणेश. त्यांना पाहताच देवी तुळशीचे मन त्यांच्याकडे आकृष्ट झाले. परंतु त्यांनी लगेचच श्री गणेशाच्या गजानन रूपाचा उपहास केला. त्यामुळे बाप्पाचे ध्यान भंग झाले व त्यांनी देवींना विचारले की, हे देवी, आपण कोण आहात? येथे येण्याचे कारण काय आहे ते मला सांगा. कारण तपस्व्यांचे ध्यान भंग करणे हे नेहमी पापजनक व अडचणी निर्माण करणारे असते. त्यावर देवी तुलसी म्हणाल्या की, हे प्रभू, मी धर्मात्म्याची कन्या आहे. मी तपश्चर्या करण्यात गुंतलेली आहे. माझी तपश्चर्या पतिप्राप्तीसाठीच आहे. त्यामुळे आपणच माझे स्वामी व्हावे. असे सांगून त्यांनी श्री गणेशाला विवाहासाठी विचारले. देवी तुळशीचे हे वचन ऐकून प्रज्ञावान श्री गणेश श्रीहरींचे स्मरण करत सौम्य वाणीने म्हणाले, हे देवी, माझे सदैव ब्रह्मचर्याचे पालन करण्याचे व्रत आहे आणि विवाह हा तपश्चर्याचा नाश करणारा आहे आणि सदैव तत्वज्ञानाचे छेदन करणारा आहे. म्हणून तुम्ही माझ्यावरील आसक्ती सोडा आणि दुसऱ्या योग्य पतीचा शोध सुरू ठेवा. हे वचन ऐकून तुलसी देवी क्रोधित होऊन म्हणाल्या की, हे ganesha, तुमचा विवाह होईल आणि तेही दोन कन्यांसोबत. देवी तुलसींचा हा शाप ऐकून सुरश्रेष्ठ श्री गणेश यांनीही देवी तुलसी यांना शाप दिला की तू नक्कीच एक असुरद्वारा ग्रस्त होशील आणि नंतर वृक्षरूप धारण करशील. हे बोलून श्री गणेश शांत झाले. तो शाप ऐकून देवी तुलसी यांनी श्री गणेशाची स्तुती केली. त्यावर श्री गणेश प्रसन्न होऊन म्हणाले, हे मनोरमे, तू पुष्पांची सारभूत होशील आणि कालांतराने तू स्वतः नारायणाची प्रिय बनशील. सर्व देव तुला प्रिय मानतील. तुझ्याद्वारे केलेली पूजा मनुष्यांसाठी मुक्तदायिनी होईल, परंतु माझ्या पूजेत तू सदैव व्यर्थ राहशील. असे सांगून सुरश्रेष्ठ श्री गणेश पुन्हा तपश्चर्या करायला बसले. इकडे मात्र देवी तुलसी दुःखी अंतःकरणाने पुष्कर क्षेत्रात गेल्या. तिथे दीर्घकाळ तप करू लागल्या. नंतर त्या असुरराज शंखचूड याच्या पत्नी झाल्या. जेव्हा भगवान शिवाने शंखचूड याचा वध केला तेव्हा देवी तुलसी नारायण प्रिया झाल्या आणि कालांशाने वृक्षरूपात परिवर्तित झाल्या. तर मंडळी, तुम्हाला ही कथा माहीत होती का? कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.